नमस्कार मैत्रिणींनो, SANGS CREATIONSमध्ये आज पुन्हा एकदा आपलं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण करतोय उलटा वडापाव. त्यासाठी आपण बटाट्याची भाजी करून घेणार आहोत. आधी पाहू शकता बटाटा छान चार पाच शिट्या केल्या आणि तो त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत आणि कांदा, मिरची आणि बाकीचं आपलं जे फोडणीचं साहित्य आहे ते तयार आहे. फोडणीसाठी आपण तेल तापत ठेवलेलं आहे. जिरे, मोहरी, हिंग, हळद, साखर आणि मीठ. तेल तापत ठेवलेलं आहे. जिरे मोहरीची फोडणी दिली आहे. हिंग टाकून घ्यायचा आहे अगदी पाव चमचा. त्यानंतर त्यात कांदा आणि मिरची आणि कढीपत्ता असं आपण जे चिरून घेतलं होतं ते टाकून घ्यायचं आहे. छान गुलाबी रंगा होईपर्यंत त्याला परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच त्यात आपल्याला मसाले टाकायला सुरुवात करायची आहे. हळद, मीठ, साखर, खरडा आणि कोथिंबीर, खरडा लसूण आणि मिरचीचा भाजून केलेला आहे. छान परतून घ्यायचं हे, त्यामुळे भाजीला स्वाद छान येतो. छान परतून घेतोय आता आपण. खरडा छान भाजला गेला पाहिजे. आता यात आपण बटाटा टाकून घेतलाय. बटाटा आता आपण छान मिक्स करून घेणार आहोत. बटाटा मिक्स करताना थोडी कोथिंबीर टाकायची, म्हणजे ती सगळीकडे लागते.
थोडीच टाकायची आता, नंतर कारण आपण शेवटी देखील टाकणार आहोत पुन्हा. पाहू शकता छान अशी आपली भाजी तयार आहे. छान परतून परतून घ्यायची तिला एक मिनिटभर तरी. पाहू शकता आपली भाजी तयार आहे. आता आपण उलटा वडापाव करून घेणार आहोत. आता उलटा वडापाव करण्यासाठी आपण पाव घेतलेले आहेत, पावभाजीसाठी जे वापरतो तो. नंतर आपण यात चीज भरणार आहोत आपल्या भाजीमध्ये. भाजीचे फ्लॅट हे करून घेतलेले आहेत, गोल आकाराचे आणि गोळे. आणि एक पाहू शकता एक गोळा मी करून घेतला आहे आणि आता हे सगळे गोळे तयार आहेत. पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला प्रत्येक पावामध्ये तो गोळा भरून घ्यायचा आहे. पाव बंद करून आता कढईमध्ये मिरची तेल तापवून घेतलं, त्यात आपण मिरची टाकलेली आहे. मिरची तळून घ्यायची आधी, त्यामुळे त्याला छान स्वाद येतो. मिरचीवर मीठ टाकून घ्यायचं, मिरचीचा छान स्वाद आपल्या तेलाला लागतो आणि तो वडापावला देखील लागतो. आता आपण सारण कव्हर तयार करून घेतोय. बेसन पीठ, जिरेपूड, मीठ, कोथिंबीर एवढं टाकून आपण पाणी ओतलं आहे आणि आता छान मिक्स करून घेणार आहोत. बॅटर असं छान फेटून घ्यायचं, पाहू शकता. त्यात थोडा सोडा टाकायचा, किंचित फार टाकायचा नाही. आता एक एक वडापाव घ्यायचा आणि तो यामध्ये चारी बाजूने त्याला व्यवस्थित पीठ कोट झालं पाहिजे. अगदी पातळ थर द्यायचा आणि उलट्या बाजूने सोडायचा. वरची जी बाजू असते लालसर, त्या बाजूने आतमध्ये सोडायचा. एक वडा सोडून घेतला आपण. झाऱ्याने तेल बाजूच्या याला करून मारून घ्यायचं, पाहू शकता. त्यामुळे कडा ज्या असतात साईड साईड ज्या असतात त्या तळल्या जाण्यास मदत होते. उलटून घेतलाय, पाहू शकता रंग किती छान आलाय. खालची बाजू देखील व्यवस्थित झाली आपली. आता आपल्याला हा काढून घ्यायचा आहे.
दुसरा देखील आपण त्याचप्रमाणे टाकला आहे. छान सर्व बाजूंनी शेकून घ्यायचा. पाहू शकता छान असा उलटा वडापाव तयार आहे आपला. आणि आता तो मी मिरचीसोबत सर्व केलेला आहे. कसा वाटला मैत्रिणींनो व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.